नमस्कार सर्वांना, मी Sahyadri Veda Trekkers Harendra Mangal Mohan. फिरस्तीच्या आजच्या प्रवासात तुमच्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज मी आलो आहे पवनामाळातील Bedse लेणी बघण्यासाठी आणि Bedse लेणी बघण्याला आल्याच्यानंतर गाडी जी आहे ती Bedse लेणीच्या पायथ्यापर्यंत येते आणि तिथून पायऱ्यांचा मार्ग चालू होतो. माझ्या पाठीमागे तुम्ही पायऱ्या बघू शकता. तर आता आपण पुढचा प्रवास करतोय तो म्हणजे पायऱ्याने Bedse लेणीकडे जाण्याचा. मित्रांनो, फायनली आपण Bedse लेणीच्या मुख्य प्रवेशद्वारावरती पोचलेलो आहोत आणि पोचलेलो असतानाच समोर आपल्याला दिसते ती Bedse cave. Bedse लेणीच्या चैत्यगृहामध्ये प्रवेश करत असताना पुरातत्व खात्याने या ठिकाणी लोखंडी अडथळे निर्माण करून ठेवले आहेत. इथं येताना चपला वगैरे काढूनच यायचं आहे. Bedse लेणीतील हे जे लेणीचे खांब आहेत ते मी तुम्हाला दाखवतो आहे, बघून घ्या. डोळ्याचे पारणे फेडणारे आहेत. ह्या खांबांवरती हत्ती, घोडे आणि माणसांचे पुतळ्याप्रमाणे प्रतिमा आहेत. चैत्यगृहातील हा पिंपळाच्या आकारातील भाग आपल्याला दिसतोय आणि त्यानंतर आपण ही पूर्ण Bedse लेणी पाहतोय. आणि हा असणारा चैत्य. Bedse लेणीतील हा सुस्थितीत असणारा चैत्य आपल्याला या ठिकाणी दिसतोय. त्याचप्रमाणे इथल्या खांबांवरती असणारे ही शिल्प. हे आपण जे घरात रांगोळी काढतो ना, त्याप्रमाणे ही दगडात कोरलेली रांगोळी आहे. आपल्या गावच्या जुन्या घरांच्या ज्या विंडो असायच्या त्याच्यातून हवा जी पास व्हायची, त्याचप्रमाणे Bedse लेणीवरती ह्या जे आपल्याला डॉट डॉट दिसत आहेत ते हवा पास होण्यासाठी आहे. Bedse लेणीतील हे एक अपुरं असं चैत्य आपल्याला पाहावयास मिळतं आहे.
बेडसे लेणीच्या एंट्रन्सलाच हा आपल्याला ओपनमध्ये असलेला चैत्य दिसतो आहे आणि त्याच्यानंतर ह्या लेणीच्या इथे म्हणजे बाजूलाच ही एक पाण्याची टाकी ही आपल्याला दिसते आहे. पाणी ओव्हरफ्लो आहे. त्यानंतर त्याच्याच बाजूला असणाऱ्या चैत्याच्या इथे हा शिलालेख या ठिकाणी आपल्याला दिसतो आहे. काळाच्या ओघात तो लुप्त झालेला आहे. तसंच आपण हा चैत्याच्या बाजूने आपण आता इथे बऱ्याचशा पाण्याच्या टाक्या आहेत आणि बेडसे लेणीचा चैत्यही खूप मोठा आहे. बेडसे लेणीतील हा बाहेरील पूर्ण परिसर आहे आणि तुम्हाला मी आता बेडसे लेणीचा मुख्य विहार दाखवत आहे. बेडसे लेणीतील हे विहार आहे. या ठिकाणीही भंतेंच्या निवासस्थानासाठी काही खोल्या राखीव ठेवलेल्या आहेत. सगळ्या खोल्या आणि बाहेरील पिंपळाच्या पानातील नक्षीकाम एकसारखंच आहे. इथे एक शिल्प होतं, पण काही समाजकंटकांनी हे शिल्प विद्रुपत करण्याचा प्रयत्न केलेला आहे.